चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
2 फेब्रुवारीपासून जयसिंगपुरात आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांचा प्रथम समाधी स्मृती महामहोत्सव. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. संत शिरोमणी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांच्या प्रथम समाधी स्मृती महामहोत्सवानिमित्त परमपूज्य अध्यात्म शिरोमणी आचार्य श्री 108 समयसागरजी महाराज यांच्या पावन आशीर्वादाने परमपूज्य आचार्य श्री 108 वर्धमान सागरजी महाराज, परमपूज्य 108 चंद्रप्रभू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्तम सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 कुंतू सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 धवल सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 विदेह सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री 108 उत्कृष्ट सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती स्वागताध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. जयसिंगपूर येथील इंद्रध्वज सभागृह येथे परमपूज्य मुनिश्री 108 विशाल सागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी आचार्य श्री 108 विद्यासागरजी महामुनिराज यांच्या कार्याचा आढावा घेतला. या स्मृती महोत्सवानिमित्त येथील सहकार महर्षी स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे रविवारी 2 रोजी मूकमाटी महाकाव्य परिसंवाद व चर्चासत्र होणार आहे. सोमवार 3 रोजी इंद्रध्वज सभागृह गल्ली नंबर 4 येथे सुवर्णप्राशन व आयुर्वेदिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 4 रोजी श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, दुपारी 1 वाजता 1008 मंडली आचार्य 36 विधान, दुपारी 3:30 वाजता प्रवचन, सायंकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम व संगीत आरती, रात्री 2 वाजून 35 मिनिटांनी आचार्यश्री समाधी समय विश्वशापी जाप होणार आहे. या कार्यक्रम मुख्य सभामंडप विद्याविहार पाटीलमळा येथे होणार आहे. गुरुवार 6 रोजी मुख्य समारंभ होणार आहे. सकाळी 7 वाजता मुनिसंघ सानिध्यामध्ये जाप्य, सकाळी 7:30 वाजता अभिषेक, शांतिधारा पूजन व ध्वजारोहण, सकाळी 11 वाजता विद्याग्रुप स्मृती प्रभावना फेरी होणार आहे. या कार्यक्रमाचे मंचे संचालक कवी चंद्रसेन जैन हे करणार आहेत. दुपारी 1 वाजता मुख्य समारोह होणार असून यावेळी मंगलाचरण, दीपप्रज्वलन, आचार्य श्रीजींचे भव्य संगीतमय पूजन व प्रवचन होणार आहे.
याच दिवशी सकाळी 10 वाजता मुख्य सभामंडप येथे रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचा सर्व श्रावक श्राविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले आहे. यावेळी बालब्रह्मचारी तात्या भैयाजींनी कार्यक्रमाची रूपरेषा व नियोजन सांगितले. या पत्रकार परिषदेस मुख्य संयोजक अभय भिलवडे, महिला संयोजिका सौ भारती पाटील, सहसंयोजक अतिक्रांत पाटील, शांतिविद्याचे पदाधिकारी अभयकुमार बरगाले, किरण सिद्धनाळे, द्वारपाल भैयाजी, आदिनाथ मादनाईक तसेच कार्यक्रमाचे संयोजन समिती सदस्य स्वरूपा पाटील यड्रावकर, सागर मादनाईक, राजू झेले, राजगोंडा पाटील, दादा पाटील चिंचवाडकर, पप्पू पाटील, शैलेश चौगले, बापूसाहेब हरुगरे, RB Nakate, Subhash Hatgine, Appasaheb Raynade, Suresh Katare, Lohikant Khot, Rajendra Nandrekar, Sunil Patil Majlekar या सर्वांनी एकजुटीने हा कार्यक्रम यशस्वी करण्याचा मनोदय यावेळी व्यक्त केला.
कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.